नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका अगदी ताज्या निर्णयावर बोलणार आहोत. 27 जून 2025चा हा आदेश आहे.
हो.
हा निर्णय आहे खरीप हंगामातली जी पीक पाहणी होते ना त्याच्याबद्दल आणि मग अर्थातच पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल. आपल्याकडे या शासकीय आदेशातले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपण यातून हे समजून घेऊ की ही जी ई पीक पाहणी आहे त्यात नक्की काय बदल होत आहेत आणि त्याचा शेतकऱ्यांच्या पाण्याच्या वापरावर, नियोजनावर कसा परिणाम होऊ शकतो.
बरोबर.
मला वाटतं याची सुरुवात कुठेतरी केंद्र सरकारच्या एका मोठ्या योजनेपासून होते, पण त्यात काहीतरी अडचणी येत होत्या. त्याबद्दल बोलूया का?
हो, नक्कीच. मुळात काय आहे की केंद्र सरकारची एक योजना आहे डिजिटल क्रॉप सर्व्हे, म्हणजे DCS. तिचा उद्देश चांगला आहे, म्हणजे जमिनीची माहिती, कुठली पिकं घेतली जात आहेत, उत्पादन किती आहे, हे सगळं डिजिटल पद्धतीनं गोळा करायचा.
म्हणजे एकाच ठिकाणी सगळी माहिती.
अगदी. देशभरातल्या शेतीविषयक माहितीचं एकत्रीकरण आणि सुसूत्र व्यवस्थापन व्हावं, हा त्यामागचा विचार आहे.
आणि मग आपल्याकडची जी ई पीक पाहणी आहे ती याच DCS योजनेचा भाग झाली, बरोबर?
हो, बरोबर. ई पीक पाहणी हा महाराष्ट्रातला त्याचाच एक भाग आहे. यात शेतकरी स्वतः मोबाईल ॲप वापरून आपल्या पिकांची नोंद करतात.
संकल्पना तर चांगली आहे, पण मग प्रत्यक्ष जमिनीवर काय झालं? काही आव्हानं आली का?
हो, आली ना. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे डिजिटल डिवाइड ज्याला म्हणतो ते. आजही अनेक शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नाही आहेत.
किंवा असले तरी कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम असेल.
अगदी. इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसते किंवा अनेकांना ते ॲप वापरण्यात अडचणी येतात, तांत्रिक बाबी असतात. मग त्याचा परिणाम काय झाला की बऱ्याच मोठ्या क्षेत्रावरच्या पिकांची नोंदच झाली नाही. आणि ही माहिती जर अपूर्ण असेल तर मग आपल्याला पाण्याच्या मागणीचा अचूक अंदाज कसा येणार? त्यामुळे पाण्याच्या नियोजनावर परिणाम होतो आणि पाणी वाया जाण्याची शक्यता वाढते.
म्हणजे जे डिजिटल साधन होतं ते पुरेसं ठरलं नाही. मग आता शासनाने यावर काय उपाय काढलाय? काहीतरी प्रत्यक्ष मदत देणार आहे असं वाटतंय.
हो, शासनाने ही अडचण ओळखली आहे आणि त्यावर एक व्यावहारिक तोडगा काढलाय असं दिसतंय.
काय आहे तो?
प्रत्येक गावामध्ये तहसील कार्यालयाच्या मार्फत एका सहाय्यकाची नेमणूक करायचं ठरवलंय.
सहाय्यक म्हणजे त्यांची भूमिका काय असेल नक्की? तलाठ्याला मदत करायला?
हो, ते तलाठ्याला मदत करतील ई पीक पाहणीच्या कामात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शेतकरी स्वतःहून नोंदणी करू शकले नाहीत किंवा ज्यांना अडचण आली, त्यांच्या शेतात जाऊन पिकांची माहिती हे सहाय्यक गोळा करतील.
ओके, म्हणजे प्रत्यक्ष फील्डवर जाऊन काम करतील.
अगदी. यामुळे काय होईल की गावातल्या संपूर्ण पिकाऊ क्षेत्राची नोंद होईल अशी अपेक्षा आहे. आणि मग जेव्हा अचूक आणि पूर्ण माहिती मिळेल तेव्हा पाणी व्यवस्थापनाचं नियोजन करणं सोपं जाईल.
लक्षात आलं. म्हणजे तंत्रज्ञानाबरोबर मानवी मदतीचा वापर, एक प्रकारचा हायब्रिड अप्रोच म्हणायचा काय याला?
बरोबर, तसंच काहीसं. आणि या कामासाठी लोकांना प्रोत्साहन पण द्यायला हवं, नाही का?
हो, ते तर आहेच. मग त्यासाठी काय केलंय?
मानधनाबद्दल काहीतरी ऐकलं होतं.
हो, अगदी बरोबर. या सहाय्यकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांच्या मानधनात वाढ केली आहे.
किती वाढ?
आधी कसं होतं की प्रत्येक प्लॉटमागे 5 रुपये मिळायचे. आता जर प्लॉटवर एकच पीक असेल, समजा फक्त सोयाबीनच लावलंय, तर त्या एका पिकाच्या नोंदीसाठी प्रति प्लॉट 10 रुपये मानधन मिळेल. म्हणजे थेट दुप्पट केलंय.
अच्छा, म्हणजे कामाला महत्त्व दिलं जातंय आणि त्यासाठी योग्य मोबदला देण्याचा प्रयत्न आहे.
निश्चितच. यातून सरकार हे काम किती गांभीर्याने घेते हे दिसतं आणि त्यासाठी आवश्यक संसाधने म्हणजे पैसा आणि मनुष्यबळ पुरवण्यावर भर आहे.
म्हणजे केवळ डिजिटल सिस्टम आणून थांबले नाहीत.
नाही, ती यशस्वी करायला काय लागतंय हे बघून प्रत्यक्ष मदत आणि प्रोत्साहन गरजेचं आहे हे त्यांनी ओळखलंय. अंतिम उद्देश तर माहितीची अचूकता वाढवून पाणी व्यवस्थापन सुधारणा हाच आहे.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की डिजिटल युगात सुद्धा जमिनीवरच्या प्रत्यक्ष अडचणी समजून घेणं किती महत्वाचं आहे.
हो, आणि तंत्रज्ञान व मानवी सहभाग यांचा समतोल साधला तरच ई पीक पाहणीसारख्या योजना यशस्वी होऊ शकतात.
अगदी बरोबर. केवळ तंत्रज्ञानावर अवलंबून राहून चालणार नाही.
हा एक चांगला प्रयत्न दिसतोय.
हो, आणि यातून एक पुढचा विचार पण येतो मनात.
काय?
की हे जे नवीन सहाय्यक नेमले जातील त्यांनी गोळा केलेली माहिती आणि केंद्राची जी डिजिटल क्रॉप सर्व्हिस प्रणाली आहे, हो, त्यांच्यात ताळमेळ कसा साधला जाईल, म्हणजे डेटा इंटिग्रेशन कसं होईल?
हां, DCS. हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि दुसरं म्हणजे या सहाय्यकांना योग्य प्रशिक्षण मिळेल का? त्यांच्याकडे आवश्यक तांत्रिक साधनं असतील का, जेणेकरून जी माहिती गोळा होईल तिची गुणवत्ता टिकून राहील? यावर भविष्यात लक्ष ठेवायला लागेल.
नक्कीच, यावर पुढे लक्ष ठेवणं.